समर्थ श्रीराम. भाग सतरा. तुकामाईंचे दुसरे गुरुबंधू रावसाहेब शेवाळकर हे गृहस्थाश्रमी होते. शेवाळ तालुक्यामध्ये कळमनुरी या गावीमध्ये या गावात ते राहत असत. त्यांच्या घरी नेहमी मोठं अन्नदान होई. त्यांना भेटण्यासाठी तुकामाई एकदा कळमनुरीला गेले. रावसाहेबांनी विठ्ठल मंदिरामध्ये त्यांना उतरण्यास जागा दिली. सकाळी रावसाहेब दर्शनाला आले असताना तुकामाई म्हणाले, रावजी, आज देवाला आंब्याचा रस कर. यावर रावसाहेब म्हणाले, दादा, यावर्षी आंबा मुळीच लागला नाही, मग आंब्याचा रस कसा करू? तुकामाई म्हणाले, तू आपली अक्कल का चालवतोस रे? स्वयंपाकाच्या तयारीला लाग. रावसाहेब निघून गेले. काही वेळाने एक बाई तुकामाईंच्या दर्शनाला आली आणि तिने त्यांच्यापुढे एक आंबा ठेवला. त्यांनी त्या बाईला विचारलं, बाई, तुझ्याजवळ आणखीन आंबे आहेत का? असेल तर ते सगळे रावसाहेबांना आणून दे. बाई म्हणाली, आज सकाळीच माझी आंब्याची गाडी आली आहे, ती तशीच इकडे आणून सोडते. अशा प्रकारे तुकामाईंनी त्या दिवशी सर्व गावाला पोटभर आमरस खाऊ घातला. रावसाहेबांच्या घरी काही दिवस राहून तुको तुकामाई तुपेगावला आले. मंडळींमध्ये मजेत बसले असताना तेथील देशमुखाची बायको बायजाबाई दर्शनाला आली. ताटामध्ये कांदा भाकरी घालून तिने तुकामाईंसमोर ते ठेवलं आणि आपण बाजूला उभी राहिली. मंडळींमध्ये कुरबुर सुरू झाली. तुकामाईंनी बायजाबाई जिथे उभी होती त्या बाजूला ते ताट भिरकावलं आणि आपण उठून चालते झाले. ताटामधली कांदा भाकरी नाहीशी होऊन त्याऐवजी सुंदर सुगंधी शुभ्र जाईची फुलं सगळीकडे उधळली गेली. तुकामाई एकदा एका धनगराच्या घरी कांदा आणि शिळी भाकरी खाऊन आले. त्यातील थोडी भाकरी त्यांनी आपल्याबरोबर आणली आणि दर्शनाला आलेल्या सर्व मंडळींना प्रसाद म्हणून वाटली. काही लोकांनी प्रसाद तिथेच खाल्ला, काहींनी तो आपल्याजवळ ठेवून दिला. पण एका गृहस्थाला त्याची किळस आली. तो उठून बाहेर आला आणि विष्णवे नमहा विष्णवे नमहा असं म्हणत त्याने तो भाकरीचा प्रसाद कुत्र्यापुढे टाकला. इतकेच नव्हे तर घरी जाऊन स्नान केलं तेव्हा आपण शुद्ध झालो असं त्याला वाटलं. थोड्या वेळाने त्या माणसाचं पोट दुखू लागलं. पोटशूळ सहन होईना तेव्हा त्या नाते त्याच्या नातेवाईकांनी त्याला तुकामाईंकडे आणलं. तुकामाईने त्याच्याकडे बघितलं आणि जवळच बसलेल्या एका मुलाकडे बोट करून विनोदाने म्हटलं, या मुलाची लग या मुलाची लघवी त्याला पाजा म्हणजे पोट थांबेल. हे ऐकून तो गृहस्थ अगदी ओशाळला. मी आपल्याला शरण आलोय असं म्हणाला. तुकामाईंनी त्याच्या पोटावरून प्रेमाने हात फिरवला. त्याला लगेच बरं वाटलं.
निजामाचे एक मराठी सरदार राजे रघोत्तमराव यांच्या कुटुंबापैकी एकीलाही मूलबाळ नव्हतं. आपल्या दोन्ही बायकांना घेऊन ते येहळेगावला आले. डेरे राहुट्या लावून गावाबाहेर मुक्काम झाला. तुकामाईंचं रोज दर्शन घेतलं तरी ते काही बोलेनात. आठ दिवस झाल्यावर परत जाण्याची परवानगी मागण्यासाठी राजेसाहेब सहकुटुंब आले. प्रत्येक बायकोला भाकरीचा तुकडा आणि कोरडं पिठलं तुकामाईंनी प्रसाद म्हणून दिलं. बायकांना ते पसंत पडलं नाही. घरी येऊन दोघींनी तो प्रसाद बाजूला ठेवून दिला. राजेसाहेबांबरोबर त्यांचा भटजी बायकोसह आला होता. त्यालाही मूलबाळ नव्हतं. बाजूला पडलेला प्रसाद संध्याकाळी भटजीच्या बायकोनी खाऊन टाकला. राजेसाहेब निघाले तेव्हा देव देतो पण कर्म नेतं एवढंच तुकामाई म्हणाले. राजेसाहेबांना शेवटी मूल झालंच नाही. भटजीच्या बायकोला मात्र पुढील वर्षी जुळी मुलं झाली. आपल्या मनाप्रमाणे घडल्यामुळे पुष्कळ लोकांनी तुकामाईंच्या दारापुढे रुपये ठोकले. होता होता असे बरेच निजामी रुपये ठोकले गेले. एका अधिकाऱ्यांनी त्याबद्दल निजामाकडे तक्रार केली. खरा प्रकार काय आहे ते पाहण्यासाठी एक मुसलमान नवाब येहळेगावला आला. त्याचा तंबू तुकामाईंच्या अगदी घरापाशी होता. त्यांच्या साधूपणाची परीक्षा करण्याचं मनात आणून नवाबाने आपल्या शागिर्दाला हुक्का तयार करायला सांगितला, पण त्यात विस्तव घालू नकोस असं बजावलं. नंतर त्यांनी तुकामाईंना आणून मोठ्या आदराने लोळाशी बसवलं आणि हुक्का लाव असं शागिर्दाला हुकूम सोडला. हुक्क्याचं मूळ मात्र आतमध्ये होतं. त्याला जोडलेली नळी शागिर्दाने तुकामाईंच्या हातात दिली. नवाब मोठ्या अदबीने म्हणाला, महाराज दम लगाव. तुकामाईने विचारले, अंगार लगाया है? शागिर्दाने खोटेच सांगितलं, जी हाँ हुजूर, हुक्का जल रहा है. ते ऐकून जय सद्गुरू असं म्हणून तुकामाईंनी दम लावला. तोंड भरून धूर सोडला. तिकडे आतमध्ये हुक्क्यातून ज्वाळा उसळून तंबूला लागल्या आणि तो जळू लागला. मग मात्र नवाब घाबरला. तुकामाईंचे पाय धरून म्हणाला, महाराज महाराज, कसूर माफ करो, कसूर माफ करो, आपका बंदा हूं, फिर ऐसा कभी न करूंगा. नवाब त्याचा शिष्य बनला, त्यांचा शिष्य बनला आणि तेव्हापासून बरेच मुसलमान अधिकारी येहळेगावला येऊ लागले. आतापर्यंत श्रीराम समर्थ श्रीराम.